महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की असं लिहिलेला केक अजितदादांनी यावेळी कापला. पुण्यामध्ये कार्यकर्त्यांकडून अजित पवार यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे.
मी कापतच नाही. मी यांना म्हणतो, अरे नका घेऊ. मी यांना म्हटलं कापतच नाही. त्यांनी कसं कापलं काय माहिती.
दरम्यान अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा आज निर्धार मेळावा आहे. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार यांच्या उपस्थितीत हा मेळावा होणार आहे. या मेळाव्यात अजित पवार पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. दोन दिवसांपूर्वीच पिंपरी चिंचवडमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्यामुळे या मेळाव्यात आता अजित पवार नेमकं काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष असेल.